इश्यूज नहीं होता है तो उसके बाद नॉर्मल डोज आपको वन एम एल twice a day करना है.
आज हे सगळं काम होणार आहे.
हाँ, एक हफ्ते के लिए बताया था, तो भी आप अगर कुछ इश्यूज नहीं हो रहा, माइग्रेन नहीं हो
दोन दिवसापासून सुरू होतं की आज येणार आहे, आज येणार, तर आज फायनली आले आहे ते लोक.
इश्यूज नहीं हो रहा है हेयर फॉल की वजह से वन एम एल स्विच कर सकते हो.
इथलं पहिले काम करणार आहे हॉलचं आणि गौरवचा बोरिया बिस्तारा तिकडे गेला आहे ऑफिसचा. मंदिर थोडं समोर उचललं, कारण इथे मंदिर इथलं काम करायचं आहे म्हणून मंदिर थोडं समोर घेतला.
मसाज वगैरह नहीं करनी है आपको, लगा के स्प्रे कर
पहिले हॉलचं करणार आहे आणि मग हे जे आहे ब्लॅक हे नंतर करणार, कारण ही नंतरची प्रोसिजर आहे.
इनिशियल मत रहेगा
कपडे वगैरे धुवून झाले आणि सगळे कामं झाले, फक्त आता आंघोळीला जायची आहे म्हणून मी थांबली आहे पोछा वगैरे लावायसाठी. त्यांचं काम वगैरे होऊ देते, कारण गौरव ऑफिस करते आणि मला लक्ष ठेवावं लागेल याच्याकडे. इकडे सगळं उघडं असल्यामुळे जाऊ नाही शकत. चलो तुम्ही व्लॉग एन्जॉय करा गाईज, नवीन असेल तर. Hey guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर आज गौरवचं ऑफिस आहे, सुट्टी पण नाही आहे आणि आज ते काम करत आहे घरातलं, जे की मी तुम्हाला खूप दिवसापासून बोलली होती. हे सगळं जसं किचनमध्ये, हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये, तिन्ही रूमांमध्ये असं काम करायचं आहे. पण आज मला असं वाटतं ते जे आहे काही काम ते हॉलमधलंच होणार आहे. Then त्याच्यानंतर हे हे काम होणार आहे, म्हणजे आजच होऊन जाईल आली वेळ तर, बट पेंट वगैरे लावायचं थांबून जाणार. तर बघू आता ते सुकल्याच्या नंतरची प्रोसिजर आहे, त्यामुळे किती दिवस घेतात तर. तर गौरव हॉल हॉलमध्ये बसायचा, बेडरूममध्ये बसलेला आहे आज, कारण त्याला डिस्टर्ब होईल म्हणून दरवाजा लावून देते, नाही तर बोंबलं. आणि आता इकडे हॉलचं पहिले काम करणार. मंदिर थोडं इकडे घेतलं मी, इथे होतं तर. आज तेवढं डस्टवाला काम नाही आहे, जाग्यावरचे कामं राहणार आहे सगळे, त्यामुळे तेवढं टेन्शन नाही आहे. नाहीतर मला खूप पसारा साफ करावं लागलं असतं. भांडे वगैरे झाले माझे आणि आंघोळीचं पाणी तपवलं आहे. इकडे कपडे वगैरे धुवून झाले, प्लॅन्टर पण बाहेर आणून ठेवलं आहे मी. तर चलो चला आता मी माझे बाकीचे राहिलेले कामं आटपून घेते. तुम्ही तोपर्यंत व्लॉग एन्जॉय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. माझा हुलिया बिलकुल खराब आहे, कारण मी आंघोळ वगैरे व्हायचीच आहे माझी. तर बोलते मी पुढे, तुम्ही व्लॉग एन्जॉय करा गाईज. आणि परत महत्त्वाचं म्हणजे उद्या बाबा येणार आहे माझे, तर ते यासाठी येत आहे की ते आले पण नाही वास्तुकापासून आणि परत शेंगा ज्या आहेत तुरीच्या वगैरे तर त्या घेऊन येणार आहे. ते बोलले की आता संपायला आलेले आहे, एकदा खाऊन घ्या घरच्या तुरीच्या शेंगा, त्यामुळे मग उद्या येत आहे. आणि असं पण त्यांना खूप दिवसाचं म्हणत आहे आम्ही की या या, पण ते त्यांना काही वेळ मिळत नाही शेतीच्या ह्याच्यातून. तर फायनली उद्यासाठी मुहूर्त निघाला आहे त्यांचा, <laughs> तर उद्या येणार आहे सायंकाळी. आणि गावामधनं यायला एकच ऑप्शन आहे, पॅसेंजर. जर तुम्ही तिथले लोक ब्लॉग बघत असेल तर तुम्हाला तर माहितीच आहे, हे यायला जायला फक्त पॅसेंजर अवेलेबल आहे. तर संध्याकाळच्या वेळेत येईल, बघू आता त्यांचं कसं होतं. तर आहे फायनलच उद्या यायचं, पण बघू आता. तर चलो.
याला खूप वेळ लागते असं काढायला. कधी कधी एक एक दोन दोन तास लागते.
बापरे, पण आतापर्यंत तसं काही प्रॉब्लेम नाही आला याचा.
हां, आता आम्हाला असं आतापर्यंत जाणवलं नाही.
पाण्याचा तर काही असं जाणवलं नाही अजूनपर्यंत.
ते काय दोन्ही याचं अटॅच आहे, दोन्ही याचं अटॅच आहे म्हणते.
त्यानं पाहिलं आता माणूस आलाय.
पाईप अटॅच राहते का दोन्ही?
हम्म.
हा तिकडे जाते म्हणते, मग तिकडे
तिथलं पाणी तिकडे जाते आणि तिथून तिकडे निघते.
अरे बापरे,
ते जर यल असेल तर मग तर काढायला खूप प्रॉब्लेम जात असेल ना. आता असा यल आहे तो म्हणजे तर ते काढायला
हे सिस्टीम तुम्हालाच माहीत आहे कुठून काय जाते आणि कुठून आम्हाला काय माहित.
<laughs> काय घरात कुठं काय आहे नाही.
पाईपलाईनचे वेगळे वेगळे पाईपलाईनचे कुठून कुठून पाईपलाईन आहे. आत्ता थोडा वेळ झालं माझं काम संपलं आहे, थोडंसं बाकी आहे. इथं पाच वाजलेलं आहे आता आणि <clears throat> new इयरची पार्टी अंगात येणार येणार आहे. तर ऑफिसच्या ग्रुपवर चालू झालं होतं happy new year happy new year, तर म्हटलं जाऊ दे. आणि आज हे तुम्ही बघितलं असेल मगाशी, हे काम केलेलं आहे इथून इथपर्यंत आणि हे इथून इथपर्यंत पूर्ण. ठीक आहे, तर आजचं हे काम झालं फुल आणि बाकीचं राहिलं आहे उद्या. उद्या उद्या तर नाही, तीन चार दिवस नंतर पुन्हा होईल काम हे. याच्यावर पुटिंग राहील, पुन्हा पेंट वेंट करणार आहे.
A few inches later.
तर गाईज आत्ता जाऊन आलो आहे आणि लिटरली सांगतो, मार्केटमध्ये सगळ्या किराणा दुकानात तेच चालू आहे, भैया आधा दर्जन अंडे दो, भैया मसाला दो, भैया गोडा मसाला दो. आणि काही नसतं न्यू इयर वगैरे काही नसते, सगळे ते मोहमाया मोहमाया असते पहिली गोष्ट म्हणजे. तर <clears throat> new year आपल्यासाठीच नाही, नॉर्मल असते. बाकी आजचा दिवस तसाच राहणार आहे, उद्याचा दिवस तसाच राहणार आहे. उद्या काही सूर्य खालून निघणार तर नाही आहे,
अबे साले.
ठीक आहे. तर सूर्य जिथून तिथून निघते, आपणही सकाळी उठणारच आहे, सगळ्या गोष्टी सेमच राहणार आहे. फक्त एक होप असते की नवीन वर्षात काहीतरी चांगलं करू तेच. तर फायनली आमचा न्यू इयर्सचं पार्टीचं हे झालं आहे. खादोडी नुसती यातलं खाऊन.
The next day.
नमस्कार मंडळी, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे एक जानेवारी. तर नवीन वर्षात पुन्हा आपण एंटर झालेलो आहे आणि <clears throat> नवीन नवीन सरप्राईजेस समोर माहिती पडेल. आपला चॅनल आम्ही दोन हजार वीस किंवा कधी चालू केलं होतं, तेवीस तेवीसमध्ये ना, जान एक जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये चालू केलं होतं. दोन वर्ष होईल चॅनलला. Still we are growing right now आणि आम्ही तर प्रयत्न करत राहू. तर म्हणूनच म्हणतो तुमच्यासाठी हे फ्री आहे, तर प्लीज सबस्क्राईब करून देत जावा आणि जर ब्लॉग जर आवडत असेल ब्लॉगला लाईक करा. ठीक आहे. आता ऑफिस झालं आणि आज थोडेसे मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल कोण आलं होतं आणि या ब्लॉगमध्ये तुम्ही बघाल एक नवीन पाहुणे येणार आहे, जे की सहा महिन्या पहिले येऊन गेले होते, आता पुन्हा येणार आहे. आज <clears throat> ब्लॉगच्या शेवट शेवट बघालच तुम्ही, म्हणजे ब्लॉगमध्ये दिसेलच तुम्हाला, सांगत सांगत नाही मी आता. तर <clears throat> त्याच्या इकडे चहा बनवला मी, घ्यायला जायचं आहे. इकडे कशाची तयारी चालू आहे आणि तुमची?
आता हळूहळू स्वयंपाकाची तयारी करते म्हटलं. आज मेनू भरपूर असणार आहे, मी नंतर बनवल्यावर दाखवणारच, म्हणून थोडं थोडं तयारी करते आहे, कारण संध्याकाळी मग उशीर होईल म्हटलं एवढं सगळं स्वयंपाक करायला.
चहा झाला असेल का आपला?
झाला.
तर चहा जातो, चहा पितो छान मस्त आणि फ्रेश होऊन निघतो मग बाहेर. पण काय सामान आणायचं तेही सांगशील. ठीक आहे.
ठीक आहे.
आणि जर सॉरी तुम्हाला नवीन वर्षाच्या हॅपी न्यू इयर,
सोसायटीच्या शॉपिंग. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला नवीन तुम्हाला नवीन वर्षाच्या हॅपी न्यू इयर. ठीक आहे. तर काही समजले असेल ते समजून द्या, नसेल समजले तर तुम्ही सोडून द्या.
सोडून द्या.
ठीक आहे. तर मला इंग्लिश येत नाही म्हणून मी बोलता बोलता काही बडबड करून दिली मी.
One eternity later.
ठीक आहे. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेसात वाजत आहे आणि गौरव गेलेला आहे बाबाला घ्यायला स्टेशनवर. सोबतच माझे सगळे कामं झालेले आहे, जसं दिवेबत्ती वगैरे सगळं. आणि मी इकडे स्वयंपाकाची तयारी करत आहे. छान मस्तपैकी कुकर वगैरे झाला, वरण वगैरे, भजे आणि कोशिंबीरसाठी काही गाजर वगैरे, काकडी हे ते कट, बाकीचं अर्धवट झालेलं आहे सगळं, सगळं अर्धं काम झालेलं आहे. कंप्लीट काय काय मेनू बनवणार आहे मी आज, बाबा येत आहेत तर ते तुम्हाला पुढे दाखवणारच. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ब्लॉग लास्टपर्यंत एन्जॉय करा. तर बघते आता बाबा किती दिवस राहतात तर, कारण त्यांचं एकदम मन पलटलं यायला म्हणून, नाहीतर अदरवाईज ते येत नाही. सेम आईसारखंच आहे, आईला पण वेळ नसतो आणि बाबाला पण, कारण कसं आहे गावाकडे आहे शेती, त्यामुळे तेवढा वेळ नसतो. आणि जसं तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला तर सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्याला किती कामं असतात आणि शेतात नाही गेलं घरच्या तर कामं तर होतच नाही. तर जसं की लास्ट टाईम हे एवढंच काम झालेलं आहे, इथलं ते जे आहे कॉर्नर फोडलेलं होतं ते केलेलं आहे, हे बाकीचं व्हायचं आहे, हे सगळं एकसाथ कंप्लीट करणार आहे. पण बाबा आल्यावर बाबाचं पण काहीतरी रिॲक्शन राहीलच यावर की हे काय झालं नवीन फ्लॅटला असं काही झालं तर त्यांनाही असं वाटेल की कसं काय. तर चलो मी तुमच्यासोबत पुढे बोलते, तोपर्यंत माझं सगळं स्वयंपाक आवरून घेते आणि मग नंतर बोलणार, कारण स्वयंपाकाला थोडी घाई होत आहे आणि बाबाला पण भूक लागेल, कारण आठ साडेआठ तरी वाजेलच त्यांना यायला. आणि असं म्हणत आहे की ते जवळपास आलेले नागपूरच्या, म्हणून गौरव गेलेला आहे स्टेशनला. तर चलो, मी माझे काही शॉर्ट वगैरे शूट करायचे आहे जे रेसिपीचे. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सोबतच चला बघू आता या नवीन वर्षामध्ये चॅनलमध्ये किती चेंजेस होणार ते बघू आता पुढे येणाऱ्या दिवसांमध्ये. आज तर जानेवारी आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात खूप छान झाली. होप सो पूर्ण अख्खं वर्ष खूप छान गेलं पाहिजे आणि खूप सारे सरप्राईजेस असणार आहे या वर्षामध्ये, खूप साऱ्या गोष्टी. सो से स्टे ट्यून, तुम्ही कंटिन्यू राहा चॅनलवर, म्हणजे तुम्हाला कळेल की कुठल्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पुढे व्लॉगमध्ये वगैरे. तर चलो मी आता माझं हे गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर आज थोडी थंडी आहे आणि सकाळी सकाळी आता माझे सगळे घरातले कामं झाले. आज गुरुवार पण आहे, माझा एक गुरुवार सुटला होता सुरुवातीचा, जेव्हा मी गावाला होती, तर आजचा करून घेते म्हटलं शेवटचा, आणि हा माझ्यासाठी शेवटचा गुरुवार असेल. तर बाबा दाणे काढून देत आहे तुरीच्या शेंगाचे. आता त्यांचा नाश्ता वगैरे सगळं झालं. आज मला तर उपवास आहे, दोघांना पण पोहे वगैरे बनवून दिले आणि ते शेंगाचे दाणे काढून देत आहे बसल्या बसल्या, आणि तिकडे टी व्ही पण सुरू आहे, न्यूज बघत आहे. तर चला मी आता माझी आंघोळ वगैरे करून घेते आणि आज गुरुवारची पूजासुद्धा करायची आहे. सोबतच बाबाला डोळे चेक करायला न्यायचं, त्यांचा चष्मा बनवायला जायचं आहे, तर गौरव घेऊन जाईल बहुतेक, बघू आता कसं होतं तर. आणि मी तोपर्यंत आता माझी आंघोळ करून गुरुवारच्या पूजेची तयारी करते, कारण उशीर होऊन राहिला आहे, कारण हे सगळे कामं आटपता आटपता आता मला पूजेला उशीर होऊन जाईल, म्हणून मग थोडं लवकर करते आणि ब्लॉग नंतर शूट करते राहिलेला. तर चला बोलते पुढे, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर फायनली आता माझी आरती वगैरे झाली आहे आणि गुरुवारची पूजा आज थोडी सिम्पल मांडली, पण लवकर झाली. साडे अकरा वाजले, लवकर पण नाही, उशीरच झाला. तर बघू शकता माझी पूजा नेहमीसारखीच टेबलवर गौरवच्या ऑफिसच्या. तर चौरंग घ्यायचा आहे, घेईल मी एखादा चौरंग छानसा. तर हा शेवटचा गुरुवार आहे म्हणून अशी पूजा मांडलेली आहे. गौरव गेलाय बाबाला वर घेऊन टेरेसवर फिरायला, कारण आता ते बसून होते एवढ्या वेळचे तर खूप बोर होऊन आले होते, तर ते म्हणे थोडं चालायला <laughs> पाहिजे म्हणून टेरेसवर गेले आहे फिरायला दोघंजणं. आणि आता आमच्या दोघांच्या आंघोळ्या झाल्या, गौरव फुलं वगैरे आणायला गेला होता, तर आताच आला आणि आंघोळ केली. तर आता त्यांना डोळे चेक करायला पण न्यायचं आहे, तर गौरव घेऊन जाईल त्यांना दुपारी. मी आता स्वयंपाक करून घेते त्यांच्यासाठी, दोघांसाठी, आणि माझ्यासाठी भगर बनवते, कारण मला उपवास आहे.
तर गाईज नमस्कार, गुड मॉर्निंग. एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे पुन्हा. आणि आज मी घेतला आहे, मी टाकली आहे सिकली वॉच, कारण की आज थोडं बाबा आले होते. तुम्ही बघितलेच काल रात्रीचा ब्लॉग, म्हणजे काल रात्रीपासून जे दाखवलं आणि सांगितलं होतं जान्हवीनी. तर काल बाबा आले होते. आज त्यांचं काय म्हणते डोळे चेकअप करायचं आहे. तर हिच्याजवळ जान्हवीजवळ लेन्सकार्ट प्रीमियमचं gold, sorry Lenskart gold आहे. तर जाऊन बघू आणि बघू काय कसं होते तर चेकअपचं काय खर्च लागते. आणि आता नाहीतरी ऑफर चालू आहे लेन्सकार्टमध्ये, तर म्हणून <clears throat> स्वस्तात स्वस्तात काम निपटून जाईल. येस. आणि मी आज डीमार्टमधून आणलेलं आहे हे अंजीर फिग, हे स्वस्त पडलं. आणि हो, आणि हे पंपकिन सीड्स आहे, ते it's good for health also.
डीमार्ट चालू होतं एवढं सकाळी?
आणि आम्ही तर हे हे तर हे खातोच, आणि हे पण एक आणलं आहे नवीन. तर let's see आवडते का मॅडमले. तर हे जर खाल्ले नाही अ नाही <laughs> तर आज इकडे काय चालू आहे आज स्वयंपाकात आमच्यासोबत?
तुमचा स्वयंपाक आहे, माझा भोग आहे. भोग संध्याकाळी मुंगू
हो, उपवास मुंगूस आहे संध्याकाळी.
मुंगना मुंगण्याची भाजी आहे संध्याकाळी.
खाय की घ्या
वन बाईट
नाही पडत.
भक्कम पाय मोबाईल किती जवळ आहे सांगते.
हम्म. भारी वाटतं,
फ्रीजमधलं टमाटर देशील मला.
थोडं थोडं चालून जातं.
फ्रीजमधलं टमाटर दे
चिरून देतो मी. काय करायचं?
अर्ध.
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।